हाय, हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? तर माझी कामं सगळी आवरली आहेत आणि जेवणसुद्धा झालं आहे. सो मी मस्तपैकी आता स्ट्रेटनिंग केली आहे, बघू शकताय तुम्ही घरीच. सो आणि आज आपल्याला कुठेतरी जायचं आहे, कुठेतरी म्हणजे मी अनाऊन्स करणारच आहे. सो मी आज जाणार आहे संध्याकाळी रत्नागिरीला. सो मला जेवण वगैरे सगळं रेडी करून जायचं होतं, त्याच्यामुळे सगळी कामं वगैरे लवकर आवरली आहेत, कारण बघता बघता कधीच टाईम निघून जाईल. मला आज जॅक नसल्यामुळे, तो त्याच्या कामाला गेलेला असल्यामुळे मला बसने जायचं आहे. सो त्याच्यामुळे लवकर निघावं लागेल, कारण मी आज कुठे जाणार आहे ते तुम्हाला पुढे सांगेन. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावी लागेल, अजिबात स्किप करू नका व्हिडिओ आणि असंच कंटिन्यू राहा व्हिडिओवर आणि नक्की बघा. आणि कशी वाटते व्हिडिओ आजची ते पण कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जे बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आधी बघता येतील. आणि असंच काही ना काही मी इंटरेस्टिंग तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर असेच कंटिन्यू राहा आणि बघत राहा आपले व्हिडिओ. आणि कालची व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. खूप एन्जॉय केला आम्ही, खूप छान वाटलं आम्हालासुद्धा. आफ्टर लाँग टाईम नंतर आम्ही कुठेतरी असं एक्सप्लोअर केलं आहे. सो बघ, असेच कंटिन्यू करा व्हिडिओ. जेवण वगैरे माझं झालं आहे आत्ताच. मी कालचा व्हिडिओ पोस्ट करायला ठेवलेला, त्याच्यामुळे काही शूट केलं नाही. तर एकच मोबाईलवरून मी हँडल करते सगळं काही, त्याच्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंग आणि व्हिडिओ बनवणं हे दोन्ही एकदम जमत नाही. तर आत्ताच आपली व्हिडिओ मी पोस्ट केली आहे, तर नक्की जाऊन बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कदाचित दुसऱ्या दिवशी बघायला भेटेल, पण मी व्हिडिओ पोस्ट केले आहे, तर नक्की बघा आणि भरभरून प्रेम द्या. खूप छान आहे, खूप एन्जॉय केलेला आम्ही. सो कसा वाटतो आहे प्लेस नक्की सांगा तो आणि व्हिजिटसुद्धा करा. आणि आता आपण काय करतो आहे ते दाखवते तुम्हाला मी. आता ही माझी बॅग आहे, ती मी भरणार आहे आता. सो मी कुठे जाणार आहे ते तुम्हाला लवकरच सांगेन पुढे. अजून आपल्याला रेडी व्हायचे, फक्त केस विंचरून झालेत माझे. सो इकडे ना माझ्यासाठी एक म्हणजे मला आवड आहे लिखाणाची, वाचनाची. तर मी इकडे माझ्यासाठी ना एक डायरी घेतली आहे वहिनींकडून. तर त्याच्यात मी दाखवते तुम्हाला. हे असं पहिली आपली सुरुवात झालेली आहे. तर याच्यात मी अशी गाणी लिहिते.
जे मला सॉन्ग आवडतात ते. सो एवढे लिहून झालेत माझे आणि अजून पुढे पुढे लिहिणार आहे मी, तेव्हा दाखवेनच तुम्हाला. सो आता आपण इथे तयारी करायला घेऊया, कारण वाजले 4 वाजून गेलेत. तर आपल्याला STने जायचं आहे, त्याच्यामुळे मग लवकर निघावं लागेल. आणि मी खाते चॉकलेट. सो निघण्यासाठी आपल्याला टायमात गाडी भेटण्यासाठी वेळेच्या आधी गेलेलं परवडतं. आणि तिथून स्टँडवरून मला जॅक सोडणार आहे जिथे मला जायचं आहे तिथे. लोकेशन तर मी तुम्हाला सांगितलं आहे, रत्नागिरी आहे, पण तिथे मी कुठे जाणार आहे आणि कशासाठी जाणार आहे ते मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करावी लागेल. असेच बघत राहा, पुढे मी सांगेनच. आणि जमल्यास मला तिथे शूट करायला भेटल्यास मी ते सुद्धा करेन थोडंफार तरी. तर काहीतरी नवीन सुरुवात करायला जाते मी, तर बघूया काय असणार आहे ती सुरुवात. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत येणार आहात तर तिथे मी तुम्हाला दाखवतेच काय असेल ते. सो आता रेडी होऊन भेटते मी तुम्हाला. इकडे आपण आपली बॉटलसुद्धा घेतली आहे पाण्याची. सो थोडीफार हिंट भेटली असेल तर कदाचित तुम्हाला. सो मी इथे रेडी झाली आहे. सो आता आपण निघूया. टाईम बघूया आपला किती झाला आहे आणि निघूया. गाईज, आपण निघालो आहे रेडी होऊन. आता मी इथून चालत जाते आणि खूप एक्सायटेड आहे मी आजच्या या दिवसासाठी. सो जाऊया आपण, बघू बस किती वाजता भेटते आपल्याला आणि तसं मग जाऊया. पाऊस ठरला आहे, त्याच्या आधी मला रत्नागिरीत पोचायचं आहे. जॅकला फोन करून मी सांगितलं आहे मी निघाली आहे म्हणून, कारण तो मला सोडायला येणार आहे. सो त्याला टाईम भेटला पाहिजे, त्याच्यामुळे मी त्याला इन्फॉर्म करून ठेवलं आहे. सो आता मी निघाली आहे चालत चालत, आता पोचेन रोडच्या इथे. सो बघूया बस कधी भेटते आपल्याला. आल्या शाळेतल्या पोरांची गँग. इकडे तनू आहे आणि शिरंबाळवाडीतले आहेत सगळे. इकडे आपली बस आली आहे, बघू शकताय.
फायनली मी आली आहे इथे स्टँडला. आता थोडा वेळ थांबेन इकडे आणि नंतर मग जॅक आला की जाईन. जॅक आता येतोय. मी स्टँडमधून इकडे निघाली आहे. तो निघाला आहे तर मला पलीकडे यायला सांगितलं. सो मी आता जाईन पलीकडे. बघू शकता तुम्ही इथे लोकेशन. आता इथे जाऊ आम्ही. सो बघा. इथे मी थोडीशी प्रॅक्टिस झाली आमची. आम्ही तिघेजणी आहोत इथे आलेले. सो कंटिन्यू करा. मला दाखवायला भेटलं तर नक्कीच दाखवेन प्रॅक्टिस आपली.
इथे आमचं प्रॅक्टिस पूर्ण झाल्यानंतर काही जण गेल्या घरी, आम्ही दोघी होतो. सो दादा शूट करत होते. ते जे समोर दिसत आहेत ते आमचे सर आहेत, किरण दादा. यांची अकॅडमी रत्नागिरीमधली फर्स्ट आहे.
मी इकडून निघाले क्लासवरून. आता मारुती मंदिरला जाते आणि तिकडून मग खालती जाईन जॅकच्या इथे. इकडे येऊन थांबली आहे सर्कलच्या इकडे. जॅकच्या मित्रासोबत जाणार आहे, कारण ते खालती जाणार आहेत दादा, तर त्यांच्यासोबतच जाईन मी पण. बघू, वाट बघूया आपण. फायनली खालती आली आहे पार्लरमध्ये. आता घरी एवढे वाजलेत, म्हणजे 8:30 वाजलेच आहेत. तर आता घरी जॅकसोबतच जाणार आहे मी. त्याच्यामुळे थोडा वेळ इकडे रेस्ट करू. थोडंसं थकायला झालं आहे मला. उलटं मज्जा वाटते प्रॅक्टिस, डान्स हे सगळं करायला. तर हां, मोस्ट इम्पॉर्टंट, आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून समजलंच असेल की मी सुरुवातीला व्हिडिओच्या बोलली होती की मी पुढे सांगणार आहे काय करणार आहे काय नाही ते. तर आजपासून मी डान्स प्रॅक्टिसला येणार आहे, म्हणजे येते आहे. आजपासून सुरुवात झाली आहे. पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे 17 ऑगस्टला किरण डान्स अकॅडमी यांच्यातर्फे रत्नागिरी मिस श्रावण क्वीन आणि ज्या घरी बसलेल्या महिला असतात, म्हणजे ज्यांना खूप इच्छा असते डान्स करायची, काही जणांचं स्वप्नसुद्धा असतं की कुठेतरी त्यांना एक डान्स स्टेज भेटला पाहिजे, परफॉर्मन्स करायचा असतो, अशा इच्छा मारून काही गृहिणी घरातच राहतात. काही प्रॉब्लेम असतात, फॅमिली इश्यू, किंवा काही जणांना म्हणजे एक जबाबदाऱ्या वाढतात, त्याच्यामुळे त्यांना स्वतःसाठी हा टाईम भेटतच नाही. तर दादांनी, किरण दादांनी त्यांच्यामार्फत त्या प्रत्येक स्त्रीला रत्नागिरीमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला आहे 17 ऑगस्टला. तर त्याच्यासाठी जे इच्छुक महिला आहेत त्यांनी नक्कीच रत्नागिरीमधल्या ज्या लेडीज माझा हा व्लॉग बघतील त्यांना माझी खरंच रिक्वेस्ट आहे की तुमची जी स्वप्न आहेत ती नक्की पूर्ण करा, स्वतःच्या पायावर उभे राहा. आणि हा चान्स तुम्हाला किरणदादा घेऊन आले आहेत. खूप छान वाटतंय मला की कोणीतरी आहे जो महिलांचं जे काय म्हणजे आपण बोलतो ना की आपलं म्हणजे आपल्यामध्ये जे टॅलेंट असतं ते आपण कुठेतरी लपवतो, दुनियेसमोर येत नाही आपलं टॅलेंट, किंवा आपल्याला इच्छा असून सुद्धा काही प्रॉब्लेम असतात, सपोर्ट नसतो, तर त्याच्यामुळे आपण स्वतःला म्हणजे रोखून धरतो. तर हा चान्स तुमच्यासाठी आहे, नक्की भाग घ्या. किरणदादांना कॉन्टॅक्ट करा, त्यांचं इन्स्टाला पण ID आहे किरण डान्स अकॅडमी. सो त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. रत्नागिरीमधले फेमस डान्सर आहेत. लहान मुलांचे सुद्धा डान्स क्लास घेतात ते, मोठ्यांचे सुद्धा घेतात. ज्यांना जे इच्छुक आहेत त्यांना सर्वांना शिकवतात ते. फी वगैरे आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला सर्व डिटेल्स सांगतील. सो मला माझ्या नवऱ्याचा सपोर्ट आहे खूप, मला जे माझ्या पायावर उभं राहायचं त्यासाठी. तर त्याने मला सांगितलं की मी फक्त त्याला काल बोलली जस्ट की असं असं आहे, तर म्हणजे दादांची रील बघितली मी, किरण दादांची, तर त्याच्यावरून मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि आजपासून प्रॅक्टिसला आले. आजपासून सुरुवात झाली प्रॅक्टिसला. सो आपले 13 तारीखपर्यंत प्रॅक्टिस असणार आहे. तर रोज आपलं आता आजचा टाईम थोडासा लेट होता, 6चा होता, म्हणून मला आता एवढा वेळ गेला. आत्ताच आले मी खालती. आणि उद्यापासून आपला टाईम चेंज होणार आहे प्रॅक्टिसचा, 4 ते 6 असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच प्रॅक्टिस वगैरे. मला जास्त काही शूट करता नाही आलं तिथे, कारण पहिलाच दिवस होता, चांगलं वाटत नाही. सो नेक्स्ट टाईम जेव्हा मला जमेल तेव्हा मी करेनच शूट, दाखवेनच. सो छान वाटतंय की मला कुठेतरी एक स्टेज भेटतो आहे, पुढे यायला चान्स भेटतो आहे आणि मी नक्कीच स्वतःचा 100% द्यायचा प्रयत्न करेन. आणि लवकरात लवकर मी डान्स क्लाससुद्धा चालू करणार आहे, म्हणजे क्लासला जाणार आहे, कारण मला माझं लहानपणापासूनचं स्वप्न आहे डान्सर व्हायचं. सो मी ते नक्कीच कंप्लीट करणार आहे. आणि रत्नागिरीकरांनो, अपॉर्च्युनिटी आहे महिलांसाठी. खरंच फॅमिलीलासुद्धा माझी रिक्वेस्ट आहे की प्रत्येक महिलेला प्लीज त्यांच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी सपोर्ट करा, त्यांना मागे खेचू नका, त्यांच्यामध्ये असलेलं टॅलेंट बाहेर येऊ द्या.
सो हेच सांगायचं होतं की आजपासून मी माझ्या नवीन बिगिनिंगला सुरुवात केली आहे. सो बघा, ने सूप आणलं आहे, सो खाऊया आता. सो इकडे आवरलं आहे जॅकचं सगळं काम. आता आम्ही इथून घरी जाणार आहे आणि जेवू आणि आराम करू, कारण मी पण थकली आहे खूप आणि जॅकसुद्धा ऑफकोर्स थकलाच असणार. तर असं आपल्याला आता रोज यायचं आहे प्रॅक्टिसला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. बाजूला जी बेल आयकॉन दिलं आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील असेच इंटरेस्टिंग. सो कशी वाटली व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि आपला आता रुटीन चालू होणार आहे आजपासूनचा. सो अजून कोण लेडीज असतील तर नक्की भाग घ्या, खूप छान आहे, फ्रीमध्ये शिकवलं जाणार आहे. सो इंटरेस्ट असेल त्यांनी नक्कीच भाग घ्यायला काय हरकत नाही आहे. आणि पुढच्या महिन्यामध्ये जी काय आता आम्ही प्रॅक्टिस करणार आहे तर त्याचं पुढच्या महिन्यामध्ये 17 ऑगस्टला प्रोग्राम असणार आहे सावरकर नाट्यगृह रत्नागिरीमध्ये. सो नक्की या बघायला प्रोग्राम आणि तोसुद्धा ब्लॉग मी नक्कीच करणार आहे. सो इथेच आपण आता एंड करूया व्हिडिओला. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.